सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी कुठं मारले, अशा आशयाचे पोस्टर काही दिवसांपूर्वी व्हायरल झाले होते. त्याचं कारणही तसंच आहे, कारण पवारांचे डाव कधी कोणाला जखमी करतील हे सांगणं कठीण आहे. असाच भिवंडीत शरद पवारांनी टाकलेला डाव परफेक्ट बसलाय आणि केंद्रीय मंत्री राहिलेल्या कपिल पाटलांचं हॅट्रिक होण्याचं स्वप्न भंगलंय आणि पराभव स्वीकारावा लागलाय. पक्षबदलामुळे प्रसिद्ध झालेल्या बाळ्यामामांनी तब्बल सहासष्ट हजार मतांनी विजय पटकावलाय. आता पवारांचा कोणता डाव येथे चालला आणि कोणती कारणं भाजपसाठी धोक्याची ठरली याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण भिवंडीची निवडणूक कशी झाली ते पाहूयात. भिवंडीत वीस मेला मतदान पार पडलं. प्रमुख लढत सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा विरुद्ध भाजपाचे कपिल पाटील अशी होती. याशिवाय गेम चेंजर ठरू शकणारे निलेश सांबरे देखील मैदानात होते. सुरेश म्हात्रे यांना चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट इतकी मतं मिळाली, तर भाजपच्या कपिल पाटील यांच्या पारड्यात चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस इतकी मतं पडली. कपिल पाटील यांचा सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी पराभव झाला, तर अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या निलेश सांबरे यांना दोन लाखापेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. मतदारसंघाचा इतिहास पाहायला गेल्यास भिवंडी काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन निवडणुकांमध्ये भाजपचे कपिल पाटील निवडून आले. यंदा मात्र पवारांनी डाव टाकत बाळ्यामामांना उमेदवारी दिली. आता पवारांनी काय डाव टाकला पाहूयात. कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामा अर्थात सुरेश म्हात्रे हा वाद शरद पवारांनी हेरला, कारण दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा म्हात्रे अर्थात बाळ्यामामा हे शिवसेनेत होते त्यावेळी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना पक्षात असतानाही महायुती व भाजपचे उमेदवार असलेले खासदार पाटील यांना त्यांनी जाहीर विरोध केला होता आणि तेव्हापासूनच बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांच्यातील राजकीय वाद समोर आला. याशिवाय विकासाच्या मुद्द्यावरून हे दोघे कायम आमने सामने आलेले दिसून येतात. भिवंडीच्या विकासामध्ये पाटील यांचे योगदान नसल्याचा आरोप वारंवार सुरेश म्हात्रे करत असतात आणि हे सगळं प्रचारात देखील दिसून आलं. बाळ्यामामांनी अगदी कंबर कसली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रचार केला, प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांचं फळ मिळालं. मुस्लिम मतदार ही काँग्रेसचे पारंपरिक मतदार राहिलेत. यंदा महाविकास आघाडीसोबत काँग्रेस असल्याने आणि मुस्लिम मतदार हे भाजपवर नाराज असल्यामुळे ही सगळी एकगट्टा मतं बाळ्यामामांकडे वळली. तसेच आगरी समाजाच्या मतांचं देखील विभाजन झालं. तसेच लोकसंख्येबद्दल बोलायला गेल्यास तब्बल वीस लाखापेक्षा जास्त मतदार असलेल्या भिवंडी मतदारसंघात चार लाखापेक्षा जास्त मुस्लिम मतदार आहेत. त्या कालोखात साडेतीन लाखपेक्षा जास्त आगरी कोळी तर कुणबी मतदार हे तीन लाखाच्या आसपास असून आदिवासी अडीच लाखांपेक्षा जास्त आहेत. त्यामुळे या विजयामध्ये सर्व जाती धर्माची मतं या ठिकाणी महत्त्वाची ठरली. याशिवाय कपिल पाटलांविषयीची नाराजी आणि न झालेल्या विकास कामांवर म्हात्रे यांनी केलेला प्रचार यामुळे पाटलांची हॅट्रिक हुकली. भिवंडीमध्ये पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, पण तो सोडवण्यात कपिल पाटील अपयशी ठरले.
याशिवाय बेरोजगारीमुळे नाराज झालेले तरुण आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यास पाटील यांना आलेलं अपयश हे सगळे मुद्दे बाळ्यामामांनी प्रचारात घेतले. शिवाय त्यांची असलेली ताकद त्यांनी वापरली आणि या सगळ्यामुळेच बाळ्यामामांचा विजय झाला आणि भाजपला खिंडार पडलं. आता बाळ्यामामांची ताकद म्हणजे काय, ते खासदार कसे झाले यावर एकदा नजर फिरवूयात. बाळ्यामामा हे आगरी समाजाचे आहेत. आगरी समाजातील तरुणांमध्ये त्यांची प्रचंड क्रेज आहे. याचं कारण देखील वेगळं आहे, कारण दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा दोन्ही वेळेला वेगवेगळ्या पक्षातून आमदारकीची निवडणूक लढून देखील बाळ्यामामा हे पराभूत झाले होते आणि त्यानंतर देखील पराभवाने न खचता दोन हजार सतरा मध्ये कोण जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यावेळी ते जिंकले. या जोरावर त्यांना दोन हजार अठरा मध्ये जिल्हा परिषद बांधकाम सभापती पदाची जबाबदारी देण्यात आली. या काळात त्यांनी अनेक लोकाभिमुख कामं केली आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघात आपली वेगळी ओळख निर्माण केली. त्यानंतर स्वतःचा प्रकल्प निर्माण करून त्यांनी भिवंडीतील शेकडो बेरोजगार तरुणांना नोकरी उपलब्ध करून दिली आहे, जे तरुण आजही त्यांच्यासोबत आहेत आणि त्यामुळेच भिवंडीतील मोठ्या प्रमाणात तरुण हे बाळ्यामामांना मानतात. शिवसेना फुटल्यानंतर ते शिंदेकडे होते, मात्र ते न जमल्याने त्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांची राष्ट्रवादी जॉईन केली आणि त्यानंतर खासदारकीचं तिकीट मिळवत खासदारकी लढवली आणि ते जिंकून आले. या ठिकाणी मविआची एकत्रित ताकद, मुस्लिम समाजाची मतं आणि बाळ्यामामांची लोकप्रियता यामुळे बाळ्यामामा पहिल्या टर्ममध्येच खासदार बनले आणि भाजपला पराभवाचा सामना करावा लागला. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मी सांगितलेली कारणं सोडून आणि कोणत्या कारणामुळे बाळ्यामामांचा विजय आणि भाजपाच्या कपिल पाटील यांचा पराभव झाला असं तुम्हाला वाटतं, नक्की आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी T O D Marathi च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.